संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यातही विमुद्रीकरणाच्या निर्णयाचे पडसाद, विरोधकांचा लोकसभेत गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्यसभेतही आज पुन्हा विमुद्रीकरणाचा मुद्दा गाजला, कामकाजात व्यत्यय, विरोधकांनी हौद्यात येऊन गोंधळ करत कामकाज बंद पाडलं. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन, राजौरी सेक्टरमध्ये सीमा सुरक्षा दलाच्या एका जवानाला हौतात्म्य, तीन जवान जखमी. चलनातून बाद केलेल्या उच्च मूल्याच्या नोटा इतरांच्या खात्यात जमा करणाऱ्यांवर प्राप्तिकर खात्याची नजर, संबंधितांना होणार सात वर्षापर्यंतची कठोर शिक्षा. संपूर्ण स्वदेशी बनावटीची आयएनएस चेन्नई ही विनाशिका भारतीय नौदलाच्या ताफ्यात झाली दाखल. कानपूर रेल्वे अपघातात एकशे पंचेचाळीस प्रवाशांचा बळी, एकशे पन्नासहून अधिक जखमी, मृतांची संख्या वाढण्याची भीती. देशी बनावटीच्या अण्वस्त्र वहन क्षमता असलेल्या पृथ्वी दोन या क्षेपणास्त्राची आज ओदिशातल्या चंडीपूर इथून यशस्वी चाचणी. नोटाबंदीच्या निर्णयावर देशातल्या जनतेनं केलेला त्याग व्यर्थ जाणार नाही, या आगीतून देश सोन्यासारखा उजळून निघेल, पंतप्रधानांचं प्रतिपादन. देशातल्या प्रत्येक कुटुंबाकडे दोन हजार बावीस सालापर्यंत स्वतःचं घर असलं पाहिजे, यावर सरकारचा भर असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं स्पष्ट. विमुद्रीकरणाशी संबंधित सर्व खटले सर्वोच्च न्यायालय किंवा कोणत्याही एका उच्च न्यायालयात वर्ग करावेत, या केंद्राच्या मागणीवर तेवीस नोव्हेंबरला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. पंतप्रधानांच्या नोटाबंदीचा निर्णय देशाला आर्थिक आणीबाणीकडे लोटणारा असल्याची शरद पवार यांची टीका. गडचिरोली जिल्ह्यात पाच नक्षलवाद्यांनी पोलिसांसमोर केलं आत्मसमर्पण. आत्मसमर्पणामुळे दक्षिण गडचिरोलीच्या नक्षल चळवळीला मोठा हादरा बसल्याचा पोलिसांचा दावा. येत्या वर्षभरात राज्यातली सर्व शहरं हागणदारीमुक्त होतील, रत्नागिरी नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारसभेत मुख्यमंत्र्यांनी दिली ग्वाही. नागपुरातल्या ऐतिहासिक नंदीवर्धन किल्ल्यात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते कालिदास महोत्सवाचं शानदार उद्घाटन. सत्तेचाळीसाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फीला गोव्यातल्या पणजी इथं दिमाखदार सुरुवात.
विशाखापट्टणम इथं आज संपलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारतानं इंग्लंडचा दोनशे सेहेचाळीस धावांनी दणदणीत पराभव करून पाच सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली.